कवि हूँ नाम का, मुझे कोई मत छेड़ो रे. मैं कवि हूँ नाम का, मुझे कोई मत छेड़ो रे. अनाचारी व्यभिचारी पापियों को ना छोड़ूं मैं. मैं कवि हूँ नाम का, मुझे कोई मत छेड़ो रे. मैं कवि हूँ नाम का, मुझे. हम सभी शब्दों के साधकों के लिए मला वाटतं एक मराठमोळी कविता सर या ठिकाणी आता हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे या शीर्षकाची कविता प्रस्तुत करत आहे. असं पाहिलंय आम्ही, असं ऐकलंय आम्ही की जेव्हा जंगलात पेटायचा वणवा, राख व्हायची पशु पक्षी आणि वने. असं ऐकलंय आम्ही सर की जेव्हा जंगलात पेटायचा वणवा, राख व्हायची पशु पक्षी आणि वने. आता मात्र जाणून बुजून लावली जाते आग. आता मात्र जाणून बुजून लावली जाते आग. जळाली झोपडी, जळाला कॉन्क्रीटचा बंगला, होरपळली माणुसकी. आदरणीय सर, आता हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे. आता हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे. ज्या गावामध्ये केली शेतकऱ्यानं आत्महत्या, ज्या गावामध्ये केली शेतकऱ्यानं आत्महत्या, पोरीच्या हुंड्यापायी, दवाखान्यापायी, दुष्काळापायी, त्याच गावात त्याच गल्लीत 15 दिवसांनी वाजला डीजे. ज्या गावामध्ये केली शेतकऱ्यांना आत्महत्या, त्याच गावात त्याच गल्लीत 15 दिवसांनी वाजला डीजे. उधळले गेले हजारोंचे बंडल, मोठा मंडप, गाजा वाजा, ठोसली गेली हजारोंची दारू त्याच गावात. जनता मायबाप, आता हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे. आता हे कुठेतरी. आर्त किंकाळ्यांचा आवाज घुमतोय देशभर. आर्त किंकाळ्यांचा आवाज घुमतोय देशभर. शिक्षक झाला बेहाल शासनाच्या ग्रँट आणि नॉन ग्रँटच्या धोरणापायी. आर्त किंकाळ्यांचा आवाज घुमतोय देशभर. शिक्षक झाला बेहाल शासनाच्या ग्रँट आणि नॉन ग्रँटच्या धोरणापायी. जवान झेलतोय शत्रूंच्या गोळ्या, जवान झेलतोय शत्रूंच्या गोळ्या. आणि आम्ही गुंगलो गुंतलो एका प्रश्नाच्या उत्तरापायी की आखिर कटप्पा ने बाहुबली को झुकेगा नहीं. जनता मायबाप, आता हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे. आता हे कुठेतरी थांबायलाच. कुलबुर्गी खरा खराच बोलते. हो सर, जाधव सर, कुलबुर्गी खरा खराच बोलते, गौरी लंकेश भोईरसा सचकोच छापते, दाभोळकर खरा खराच बोलते, पण जाणून बुजून अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या या देशामध्ये त्यांनाच का संपविले जाते? आणि आता हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे.
महापुरुषांच्या नावाखाली भाजली त्यांनी स्वतःची पोळी. महापुरुषांच्या नावाखाली भाजली त्यांनी स्वतःची पोळी. जनता भोळी भाळी, जनतेची झोळी खालीच रे खाली. आणि सत्तेसाठी, खुर्चीसाठी त्यांनी कशी खेळली रे खेळी, कशी खेळली रे खेळी. जनता मायबाप, आता हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे, आता हे कुठेतरी थांबायलाच पाहिजे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.